हॅलो, शुभ संध्याकाळ. तर काही नाही, चालली स्वयंपाकाची तयारी. दुपारी झालं तर असंच जोक आमचा पाटलांचा आणि आमचा. काय झालं, पोरांना भाऊजी गेले बाहेर घेऊन, मग घरात तसं <laughs> ते उठायचे, बाहेर बसायचे, परत आत बसायचे, मी पण आत बाहेर आत बाहेर, असं काही आज करमलंच नव्हतं. त्यामुळे थोडंसं टाइमपास दुपारी म्हटलं चला एक व्हिडिओ काढू. तर काही त्याची तयारी, इकडं भात घातला, इकडं बाजार आमटी केली, ती आणखी त्याची बाजार आमटी केली. आत्यांनी रानात बघा किती आणली, ती नीट कांदे लावायला गेलते ना तिकडची. तर झाली दिवाबत्ती, अशी छान दिवाबत्ती केली. दिवाबत्ती केली वाटतं घरात असं छान. दिवा पण लावून झालाय, रांगोळी पुसून झाली पोरांची. इतके वेळ भरपूर पोरं खेळत होती. आमच्या आत्यानी आमची कुंडी छोटी होती, त्याच्यात तुळस येत नव्हती, माती खराब झाली होती, म्हणून मॅडमनी मोठीच कुंडी ठेवली सासूबाईंनी माझ्या. म्हणजे तशा ऑलरेडी 2-4 कुंड्या आहेत तुळशीच्या, मग त्याच्यात ती मोठी पोरं खेळत होती दारात. गाडी तिकडेच लावली मी मोठ्या गाडीच्या मागं. ही गाडी पण आपलीच आहे. आत्यांनी रानातले कपडे धुवून टाकले तिथं. ते कांदे लावायला जात होते ना, तिथून एक आणलं होतं असं पेंडी का रोपाची, मग ती लावली होती आत्यांनी अशी छानपैकी. अजून खांबावरच्या लाईटी लागायच्यात. कसं झालंय ना वातावरण आता अंधारात बघ कसं दिसतंय. हेच रात्री लाईटी लागलं किती छान दिसतं मस्तपैकी. हवा सुटली आज, थंडी नाहीये, अजिबात थंडी नाही, हवा आहे हवा. पोरांनी दगडी कशी टाकलं, झाडांना पाणी मारून घेतलं. बसू दे ग, बसू दे, हेवी नसलं तरी काय झालं, हलकं फुलकं असलं पण काय झालं, बसू दे. <laughs> काही नाही, शेजारच्या पोरांचं चाललंय बहीण भावाचं जोक. आमच्यात बी असंच असतं, तुझं माझं तुझं माझं सारखं सारखं. बाबांना सोडून आले, बाबांबरोबर व्हिडिओ काढायचं राहून गेलं. ते मी गेलते, मी पेट्रोल टाकून आले माझ्या गाडीत आणि त्यांनी बाबांना सोडून आले टू व्हीलरवर. दोन्ही पण टू व्हीलर घेऊन गेलो होतो. आज बाजार दिवस, इतकी गर्दी बाजारात, अरे बापरे. बाजारला पण गेले नाही मी, एक आठवड्यात जाते एक आठवडा नाही जात, कारण मध्ये आधी मंडई भरती, हिरवागार भाजीपाला असतो, मग कशाला, मग ताजं ताजं घेऊन यायचं असं वाटतं. आणि मग नाहीच आपल्याला होत, म्हणजे नाहीच गावात जाणं झालं तर मग आणायचं एखाद्या रविवारी. महाग खूप आहे हो, गावाकडं असले बरं असतं. आणि नाही तसं बी नाही, आत्या रानात गेले की काही ना काही भाजी घेऊनच येतात, पालक आणा, परत कोथिंबीर कधी कधी काय कधी काय असतं असं, कांद्याची पात असं.
आजचा दिवस असा कामात गेला. आज असं छान करमून गेलं दुपारच्या नंतर. आता उद्या बघा, उद्या असं इतकं किती कालवा होता, इतकी 7-8 पोरं होती दारात खेळत होती आणि गेली. आत्या ओरडले, एक पण गेला. अरे वा वा, लाईट आली वा, किती छान वाटतं लाईट आल्यावर. तसे खांब लावलेत ना, खूप भारी वाटतं. एक इकडे एक खांब लावले असं, असे खांबच खांब आहेत आमच्या लाईनने, असे अख्खे लाईनला आहेत. किती छान दिसते बघा आता, मस्त वाटतं, छान वाटतं. हे असं आमचं घर छोटंसं असं. का असा भगवा फडकतोय आमच्या घरावर, राजकमल. आमच्या सासऱ्यांचं आणि सासूबाईंचं नाव मिळून ते राजकमल केले. हो, चला की मग बाय. आईचा फोन आला होता, बाबांना बरं वाटते म्हणून. हा तो म्हणता बाबांना का आणलं तर बाबांना करक भरली होती, मग त्यांना दवाखान्यात घेऊन गेले ते. मग दवाखाना केला आणि मग दिवसभर इथंच थांबवलं. म्हटलं थांबा करा आराम. मग गोळ्या वगैरे घेतल्या, आराम केला आणि मग मग अशी सोडून आले चहा पाणी झाल्यावर. आई म्हणती बाबांनाच घेऊन जाती, मला काय होतं न्यायला, तिला दिसत नाही ना, मग दोघा दोघांना गाडीवर नाही आणता येत. आणि पाटील कधी असतात कधी नसतात, म्हणजे वेळेला सापडत नाहीत, ते पण करतात. तसं बघायला गेलं तर पाटलांचं कौतुक आहे जरा, कारण माझ्या आईवडिलांना खूप जीव लावतात, चांगलं सांभाळतात, मुलासारखं छान सांभाळतात. जावाई म्हणून नाही तर मुलगा म्हणूनच. आहो एवढंच काय, आईबाबांना जर सांगितलं ना तुमच्या पाहुण्याने असं असं केले तर ते म्हणजे माझी पोरगीच आगावी. <laughs> एवढं म्हणजे छान जीव लावतात आईबाबांना. मी तर म्हणते प्रत्येक जावाईने असंच राहिलं पाहिजे मुलासारखं. त्याच्या आईवडिलांना आपण जसं जीव लावतो तसं त्यांनी आपल्या आईवडिलांना जीव लावावा, हीच अपेक्षा असते ना कोणाला पण. आणि आहे आमचे पण आहे, आम्ही अखंड आमच्या आईसारखं जीव लावतो. आणि आमच्या घर म्हटलं कुरबुरी होतेच, पण असं मनाला लावून नाही घेत कधी, कधीच नाही असं की बाबा आज सासू संग भांडणं झाल्यात बोलायचंच नाही, असं असं काहीच नाही. असं छान चाललंय आमचं. आणि पाटील मेन माझे समजूतदार आहे, त्याच्यामुळं चाललंय. तर काही नाही, व्हिडिओ कसे वाटते सांगत जा, लाईक करा, कमेंट करा, आवडत असतील तर असंच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. ते दिसतंय तुमच्या सपोर्टवरून व्हिडिओ तुम्हाला आवडतात, ते चांगली गोष्ट आहे. असंच सपोर्ट करत राहा मला. मनापासून धन्यवाद कोणी कोणी सबस्क्राईब केले त्यांना, आणि जे माझे व्हिडिओ बघते त्यांना पण.